मी तुम्हाला सांगतो, बनणं आपल्या हातात आहे, दुसऱ्याच्या हातात नाही. किंवा कोणी ठरवणार नाही आपण काय बनायचं ते, आपण ठरवणार आहे. पण तुमचा गुरु जर पक्का असला ना बाळा, मी सांगितलं ना तुम्हाला, ऑन कॅमेरा सांगतो बाळा, तुमच्या आयुष्यात कसंही संकट येऊ द्या, मी तुमच्या खंबीर, माझा एक्सपिरियन्स तुमच्या खंबर खंबीर पाठीशी. काय खंबीर पाठीशी. एक मी इंस्टाग्रामवर एक व्हिडिओ बघितला होता, नॉलेज अँड एक्सपिरियन्स, दोन बाण एका पॉइंटवरती लक्ष करायचे होते. तुम्ही बघितलं असेल एखाद्या वेळेस, दोघंही एक्झॅक्ट त्या पॉइंटला, एकाकडे नॉलेज एकाकडे एक्सपिरियन्स आहे, एक्झॅक्ट त्या पॉइंटला जाऊन ते लक्ष भेटतात. पण तिथे गेल्यावर कळतं लक्षाच्या पुढे गेलेला बाण हा एक्सपिरियन्सचा असतो आणि लक्षापर्यंत पोहोचलेला बाण नॉलेजचा असतो. म्हणून सांगतो, मी माझ्या आयुष्यात आजपर्यंत केलेल्या प्रत्येक मेहनतीत प्रत्येकाचा एक्सपिरियन्स माझ्याकडे, ती शिदुरी म्हणून घ्या.